नमस्कार मित्रांनो, आता शेतामध्ये आलो तुम्ही आणि शेतामध्ये आल्यावर एक छोटीशी घटना घडली माझ्या बाबतीत की बघा, मी एक गोष्ट बघितली. अगदी माणूस असो की शेवटची बारीकशी मुंगी असो, प्रत्येकजण आपल्या अस्तित्वासाठी लढत असतो, आपल्या घरासाठी, आपल्या लोकांसाठी लढत असतो. पण तो लढत असताना जर सगळ्यांची साथ मिळाली तरच तो यशस्वी होऊ शकतो, असं आपण काय म्हणत असतो. शेतामध्ये आलो होतो, पाणी भरत असताना मला एक मुंग्यांचं घरटं दिसलं. मातीने असं बनलेलं मुंग्यांचं जे वारूळ, आपण त्याला वारूळ म्हणतो, असं मुंग्यांचं घरटं होतं. तर सांगायचं काय, तर त्या घरट्यावर 2-3 मुंग्या होत्या. मला वाटलं की काय नाही, तर माझा चुकून तिथं पाय पडला. तर त्या ठिकाणी असंख्य मुंग्या बाहेर निघल्या. त्या बाहेर का निघल्या, तर ते त्यांच्या घराच्या रक्षणासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी त्या बाहेर निघल्या. सगळ्या मुंग्या एकीने बाहेर निघल्या आणि मी त्यांच्यापासून लांब गेलो, कारण त्या चावतील मला किंवा त्या माझ्यावरती हल्ला करतील या भीतीने मी तिथून लांब आलो. तर हेच शिकलो मी की जेव्हा आपल्यावर संकट येतात तेव्हा आपण एकत्र येऊन, सगळ्यांनी एकत्र येऊन त्या संकटावर सामोरं गेलं पाहिजे, त्या संकटावर मात केली पाहिजे. की जसं त्या मुंग्यांचं घडलं की मला वाटलं काय बारीक मुंगी काय होणार नाही, पण मला चुकून पाय पडला आणि त्या ठिकाणाहून असंख्य मुंग्या बाहेर आल्या आणि त्यांनी आपल्या घराचं संरक्षण केलं. छोटीशी घटना घडली, परंतु त्या घटनेतून हे खूप काही शिकायला मिळतं की एकीशिवाय आपण स्वतःचं रक्षण करू शकत नाही आणि जर आपल्याला टिकायचं असेल तर एकी किंवा आपल्या लोकांची साथ असणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्या या गावाकडच्या गोष्टी या चॅनलच्या माध्यमातून ज्या नवनवीन व्हिडिओ आहेत, अनेक व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.